अरे पार्टी भटजींची.
अरे पार्टी शेटजींची.
आपल्या नेता आज कोणाकडं?
ज्याचा मलिदा मिळेल त्याच्याकडे.
मग आपण जायचं कुठं?
नेता म्हणून तिथं.
नेता म्हणेल तिथं.
नाही नाही, हे काय आपल्याला पटत नाही.
अरे मग करायचं काय?
मी तर बहुजन आहे.
मी तर वंचित आहे.
अरे ठरलं की आपण एकच आहे मग.
वंचित बहुजन आघाडी आहे.
आपला नेता शफीक तांबोळी आहे.
आणि आपली खून गॅस सिलेंडर आहे.
खरसुंडी जिल्हा परिषद गटातील
वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार शफीक तांबोळी.
यांची खून आहे गॅस सिलेंडर.
गॅस सिलेंडर समोरील बटन दाबायचं.
वंचित बहुजन आघाडीला दणक्यात निवडून आणायचं.
आली वंचित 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 आघाडी.
आली वंचित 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 बहुजन आघाडी.
आली वंचित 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 आघाडी. आली वंचित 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 बहुजन आघाडी.